श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशी असतात ते निश्चित मजेत असेल, असेच मजेत राहा. तर पहा, भरपूर जणांचं असं असतं की भरपूर काम कष्ट करतात, काबाड कष्ट करतात, पण त्यांना जी lakzarilife पाहिजे आहे, जे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये सुख, ऐश्वर, धन, संपत्ती, समाधान, आनंद हवा आहे, तो आनंद भेटता भेटत नाही. कारण काय होतं, काही जणांना त्यांची प्रगती खुपते. आपण म्हणतो हा माझा, तो माझा, हा आपला, तो आपला, पण असं नसतं. जे आपल्या तोंडावरती गोड गोड बोलतात हेच लोकांना आपली प्रगती, आपलं जे काही चांगलं चाललेलं आहे ते देखत नाहीत. आणि आपण पुढे गेलो की हीच लोकं आपल्यावरती काळी नजर, काळा दोष, वाईट बाधा, नजर दोष वगैरे हीच लोकं करतात. आपली संपत्ती बांधणं म्हणा, आपल्या घरात इडापिडा येणं, अवलक्ष्मी येणं, हे सर्व हे कुणामुळं होतं? हे आपलीच लोकं जी असतात, ज्यांना आपण आपलं आपलं म्हणतो, हीच लोकं कधी परकी होतात, कधी आपले शत्रू बनतात हे आपणच सांगू शकत नाही. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा, खूप सारे प्रयत्न करूनही यश येत नाही. अगदी नको तितकं प्रयत्न आपण करतो, अगदी lakzarilife आपली असते, पण क्षणात त्या लक्झरी लाईफचं आपण झिरोमध्ये कधी येतो हेही आपल्याला कळत नाही. बहुतेक जणांना असा प्रश्न पडतो, अरे मी तर इतक्या सुखात होतो, माझं खूप छान चालू होतं, पण अचानक असं कोणतं वादळ आलं की ज्यामुळं माझं सर्व काही नष्ट झालं, अगदी धुळीस मिळालं असं वाटतं. पण कशामुळं झालं याचं कारण काही समजत नाही. तर मग कशामुळं होतं, तर हे पुन्हा सांगते, हे याच्यामुळं होतं की लोकांना आपली प्रगती देखवत नाही, आपली प्रगती खुपते, त्यांना देखवत नाही की बाबा हा कष्टाने वरती जातो, या कष्टाने पुढं जातो, हे त्यांना नाहीच देखवत. लोकांना वाटतं अरे हा इतका मोठा कसं झाला, हा तर इथे इथं काम करत होता, हा तर रात्रंदिवस काबाड कष्ट करत होता, किंवा ही रात्रंदिवस इथं तिथं काम करत होती, याच्या त्याच्या शेतात जाऊन मोलमजुरी करत होती, पण आज ही इतका सुखाचा आनंदाचा घास कसा खाते, या नवरा बायकोंचं एवढं छान कसं चाललंय, आणि हे लोकांना देखवत नाही. म्हणून ही लोकं जी आहेत ही आपल्या घराला, जी आपल्या घराची बांधी म्हणा, आपल्या घराला नजर लागणं म्हणा, किंवा आपल्या घरावरती जी अवलक्ष्मी येते, हे सर्व काही लोकं करतात. तर ह्या लोकांनी कितीही काही जरी केलं किंवा कितीही अवलक्ष्मी आली किंवा कितीही आपले ग्रह जरी फिरले तरीही याचा प्रभाव आपल्या जीवनावरती, आपला जे lakzarilife आहे, जे आपलं सुखी समाधानी आनंदाचं जीवन आहे, जे आपण चतकोर अर्धी भाकरी कष्टाची खातो पण आपल्या मेहनतीची खातो, या भाकरीला कोणाची नजर लागू नये, आपला जो सुखाचा परपंच आहे हा सुखात समाधानात चालावा, याच्यासाठी मी अगदी साधा सोपा असा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपण नेहमीच करतो, म्हणजे आपण घरात सहजरित्या करू शकतो, असा साधा सोपा उपाय आहे, तुम्ही अगदी सहजरित्या करू शकता. तर मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, आपणा सर्वांना माहिती आहे, ज्याचे बुध, गुरु आणि शुक्र हे ग्रह प्रबळ, ज्याचे बुध, शुक्र आणि गुरु सॉरी, हे तीन ग्रह ज्याचे प्रबळ त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीही कधीही कमी पडत नाही, त्याच्या आयुष्यामध्ये कधीही दारिद्र्यता येत नाही, त्याच्या आयुष्यात सर्व काही सुखासमाधानाने आनंदाने चालतं. त्या व्यक्तीने अगदी मुबलक असे जरी कष्ट जरी केलं तरीही त्याचं लाईफ, त्याचं जीवन सुखासमाधानात व्यतीत होतं. का? तर त्याचे ग्रह स्ट्रॉंग असतात. आता तुम्ही म्हणाल ताई त्याचे ग्रह स्ट्रॉंग असतात मग आपले का नाही? हो, हेच सांगायचं आहे. आपलेही ग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला छोटे मोठे उपाय करायचे असतात. हे पहा, त्याचे ग्रह स्ट्रॉंग आहेत, तो काही करताना आपल्याला दिसत नाही, पण आपण त्याच्या घरात डोकून पाहायला जात नाही की बाबा याचे ग्रह स्ट्रॉंग आहेत, मग हा कोणती सेवा करतो, हा कोणत्या देवाला मानतो, हा कोणत्या देवाला जाऊन नामस्मरण करतो, किंवा हा नेहमी कामधंदा करताना दिसतो, किंवा हा नेहमी देवाला जाताना दिसतो, मग का जातो? तर तो याच्यासाठीच जातो की त्याचे जे काही ग्रह आहेत ते स्ट्रॉंग आहेत, ते अजून स्ट्रॉंग करण्यासाठी तो देवांना जातो, वेगवेगळ्या देवांना. पहा, आपण बहुतेक लोक अशी पाहतो की ते पर मंथ अक्कलकोटला जातात, अगदी 8-8 दिवसाला जरी म्हटलं तरी अक्कलकोटला जातात. काही लोक जेजुरीला जातात, काही लोक तुळजापूरला जातात, काही लोक ज्योतिर्लिंगापैकी एखादं ज्योतिर्लिंग जे ज्यांना जवळ आहे त्या ठिकाणी जातात. का जातात? त्यांना काहीतरी अनुभूती आलेली असते म्हणून जातात. आणि ही अनुभूती म्हणजे काय? ही अनुभूती म्हणजे काय? आपण नामस्मरण करून आपण आपल्या भगवंताला प्रसन्न करून घेतो आणि ज्यावेळेस आपले भगवंत प्रसन्न होतात त्यावेळेस आपल्याला प्रचिती यायला सुरुवात होते. तर असा साधा सोपा उपाय मी तुम्हाला घरात सांगणार आहे, जेणेकरून तुमचंही जीवन सुखा समाधानाचं, आनंदाचं आणि lakzari लाईफ तुम्हालाही जगता यावं यासाठी छोटासा उपाय सांगणार आहे. पहा, आपणा सर्वांना माहिती आहे की घरातील किचनमध्ये आपलं किचन प्रत्येकच घर हे वास्तुशास्त्रानुसार असेल असं काही नसतं, कारण काहीचं स्वतःचं असतं ते असू शकतात वास्तुशास्त्रानुसार, पण तुम्ही आम्ही जे कोणी रेंटने राहतो ते प्रत्येकच घर आपल्याला वास्तुशास्त्रानुसार मिळेल असं नाही. मग वास्तुशास्त्रानुसार नाही तर काय करायचं? काही नाही, आपण हे छोटे मोठे उपाय आहेत ते उपाय करून वास्तुशास्त्रानुसार आपण वागण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या किचनवरती जो आग्नेय कोपरा आहे किंवा किचनमध्ये किंवा तुमचं छोटंसं घर जरी असेल तर तुमच्या घरातील जिथं तुमचं स्वयंपाकघर आहे, जो स्वयंपाकघराचा आग्नेय कोपरा आहे त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्हाला साखरेची तुमची छोटीशी बरणी असेल किंवा मोठा डब्बा असेल तर तो आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. कारण आग्नेय कोपरा हा माता लक्ष्मीला म्हणजे लक्ष्मीला समर्पित केलेला कोपरा आहे असं म्हटलं तरीही हरकत नाही. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे उत्तर दिशा, उत्तर दिशा ही कुबेर महाराजांची दिशा आहे आणि ज्या घरावरती कुबेर महाराज लक्ष्मी माता यांची दृष्टी असते त्या घरात कधी कशाची कमी पडत नाही, अगदी कसलीही कमी पडत नाही. आपण म्हणतो ना की ताई तुम्ही असं कसं म्हणता की कशाची कमी पडत नाही, आम्ही तर किती 200-250 रुपये रोज कमवतो पण आमचं छान चालले. पहा, बहुतेक महिला अशा असतात किंवा बहुतेक पुरुष असे असतात ते म्हणतात ताई आम्ही फक्त 500 रुपये रोज कमवतो, पण माझं खूप छान चाललेलं आहे, आम्ही खूप सुखासमाधानात जीवन व्यतीत करत आहे. एखादी महिला जी रोज मोलमजुरीने जाते, 250 रुपये 200 रुपये रोज कमवते, पण ती काय बोलते, मी आज खूप समाधानी आहे, माझी मुलं व्यवस्थित शिक्षण घेतात, माझं सुख समाधानात माझा परपंच चाललेला आहे, मी खूप समाधानी आहे. हो, हे समाधान म्हणजे जे त्यांचे कुबेर महाराज आहेत, लक्ष्मी माता आहे, त्यांच्यावर प्रसन्न आहे, जे काय आहे त्याच्यात समाधान मानायलाही खूप मोठं मन लागतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्ही डबा ठेवणार आहात, कसला, साखरेचा, तर तुम्हाला त्या डब्यामध्ये दोन वस्तू मी सांगणार आहे. त्या दोन वस्तू म्हणजे एकच वस्तू आहे, फक्त ती जोडीने घ्यायची आहे. ती वस्तू घेऊन तुम्हाला त्या डब्यामध्ये ठेवायची आहे. काय करायचं, हा उपाय तुम्ही कोणत्याही शुक्रवारी करू शकता किंवा कोणत्याही मंगळवारी केला तरीही चालेल. मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं, सकाळ सकाळ करणार असेल तर आंघोळ केलेली असेल काही हरकत नाही, पण सव्वासांचा किंवा सायंकाळी जर करणार असेल तर दिवसभरात कधी केला तरीही चालेल. फक्त मासिक धर्म सूतक आणि विटाळ असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. इतर वेळेस कधीही केला तरी चालेल. स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून आसनावरती बसायचं. दोन जायफळ घ्यायचे आहे. जायफळ सर्वांना माहिती आहे. जायफळ माता लक्ष्मी मातेला त्याचप्रमाणे कुबेर महाराजांना अतिशय प्रिय आहे. जायफळ पुन्हा सांगते, जायफळ हे माता लक्ष्मीला आणि कुबेर महाराजांना अतिशय प्रिय, अतिशय प्रिय आहे, म्हणून जायफळ घ्यायचं आहे. आणि जायफळामध्ये धन दौलत पैसा पाणी सर्व खेचण्याची ताकद जायफळामध्ये आहे, म्हणून आपल्याला दोन जायफळे घ्यायचे आहे. दोन जायफळे मिळून एक पियर तयार होतं, म्हणजे एक जोडी तयार होती, म्हणजे जायफळाची एक जोडी आपल्याला घ्यायची आहे. ती आपल्याला उजव्या हातावरती ती जायफळ ठेवायची. जायफळ ठेवून एक मंत्र सांगते, त्या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र सांगते, व्यवस्थित ऐका. पहिल्यांदा सांगते लक्ष्मी मातेचा मंत्र. ओम धनदाय नमः, ओम धनदाय नमः, ओम धनदाय नमः, ओम धनदाय नमः. मंत्र व्यवस्थित ऐका, स्क्रीनवर देणार नाही, मंत्र व्यवस्थित ऐका. ओम धनदाय नमः, ओम धनदाय नमः. या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. 108 वेळा जर पॉसिबल नसेल तर किमान तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा जास्तीत जास्त 108 वेळा केलं तर त्याचे फळ तुम्हाला मोठ्या प्रमाणात भेटेल. हे झालं एकदा. दुसऱ्या वेळेस काय करायचं आहे, मुठपॅक पकडायची आणि कुबेर महाराजांचा मंत्र सांगते. ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः. हा कुबेर महाराजांना अतिशय प्रिय असणारा बीज मंत्र जरी म्हटला तरी हरकत नाही. या मंत्राचं तुम्हाला जायफळ असं उजव्या हातात धरून पठण करायचं आहे. 11 वेळा, 21 वेळा किंवा 51 वेळा किंवा जास्तीत जास्त जर तुम्हाला लगेच जर फलश्रुती हवी असेल, लगेच जर तुम्हाला तुमची इच्छापूर्ती हवी असेल तर 108 वेळा करा. तुम्हाला पहा 10 मिनिटातच त्याची अनुभूती येईल.
तुम्हाला हातात धरून हे मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जायफळ अशीच मोठ धरायची आणि तुमच्या किचनमध्ये जायचं किंवा जिथं तुमचं स्वयंपाकघर आहे तिथं जायचं. तिथं जाऊन साखरेचा डबा खोलायचा, साखर थोडीशी साईडला घ्यायची आणि साखरेच्या डब्यामध्ये ही जी 2 जायफळ आहे ती मधोमध अशी खोचून द्यायची किंवा साईडला साखर करून मधोमध थोडा खड्डा करायचा आणि त्यामध्ये ती जायफळ ठेवून द्यायची आणि पुन्हा त्याच्यावरती साखर लोटून द्यायची. आता तुम्ही म्हणाल ताई डब्यातली साखर संपली तर काय करायचं? डब्यातली साखर संपू द्यायची नाही. पुन्हा सांगते, डब्यातली साखर संपू द्यायची नाही. डब्यात साखर थोडीशी असेल त्यावेळेसच दुसरी साखर आणून त्यावरती ॲड करायची. काही दिवसांनी, अगदी 21 दिवसांनी तुम्हाला ही जायफळं चेंज करायची. 21 दिवसांनी पुन्हा तुम्हाला ही जायफळं पाण्यामध्ये सोडून द्या किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिली तरीही चालेल. पुन्हा दुसरी अशी जायफळं घ्यायची. जर तुमची 21 दिवसात इच्छा पूर्ण होणार होणार होणारच, पण जर तुम्हाला असं वाटलं की नाही बाबा ताई मला या उपायाचा फरक जाणवला, मी पुन्हा कधी करू शकते, हो तुम्ही पुन्हा ही जी पुनरावृत्ती आहे जायफळाची ही पुन्हा करू शकता. अगदी कायमस्वरूपी जरी तुम्ही ही 2 जायफळं ही मंत्रोपचार करून मंत्रसिद्ध जर केले आणि साखरेच्या डब्यात जर ठेवली तर तुमच्या घरात धनाची, संपत्तीची, समाधानाची, सुखाची कसलीही कमी पडणार नाही. तुमचं lakzarilife कायमस्वरूपी असेच राहील. आणि कितीही काळी बाधा करणारे, वाईट शक्ती असणारे, कितीही नजरदोष लावणारे लोक तुमच्या घरामध्ये आले तरीही तुमचं कोणीही काही वाकडं करू शकणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं आपणा सर्वांना माहिती आहे, जे आपण तुम्ही आम्ही आहोत, स्वामी भक्त आहोत, आपल्या उंबरठ्यावरती आपला उंबरठा हा हल्दी लेपन केलेला असतो, त्याच्यामुळे वाईट शक्ती शक्यतो प्रवास करत नाही. त्याचप्रमाणे मी जो तुम्हाला काल जो उपाय सांगितला आहे, जी वस्तू तिथे लटकवायला सांगितली आहे दरवाजाच्या पाठीमागे, तो व्हिडिओ, ती सेवा सर्वांनी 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 करायचीच आहे. हा तोडगा जर केला, तो उपाय जर केला, ती वस्तू जर तुम्ही दरवाजाच्या बॅक साईडला जर लटकवली तर तुमच्या घरामध्ये कितीही विषारी, कितीही काळी शक्ती, कितीही वाईट बाधा करणारे लोक येऊ द्या, तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाही. कारण त्यामध्ये एवढी मोठी शक्ती सामावलेली असते की कोणी कितीही येऊ द्या, तुमचं काहीही वाईट होणार नाही. कारण सर्व काही शक्ती ही स्वामी आईची आहे, सर्व काही शक्ती ही कुबेर महाराजांची आहे, सर्व काही लीला ही आपल्या स्वामी आईची आहे, कुबेर महाराजांची आहे, लक्ष्मी आईची आहे. त्याच्यामुळं आपलं कोणीही काही वाईट करणार नाही. फक्त हे छोटे मोठे उपाय करताना इथून करा, इथून करा की माझी स्वामी आई माझ्यासोबत आहे, माझं जे होणार ते छानच होणार आहे. आणि पहा, हा उपाय करून पहा, हा जायफळांचा उपाय तुम्ही करून पहा, तुम्हाला निश्चित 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 एका दिवसात म्हणलं तरी फरक जाणवेल. प्रत्येकाच्या कर्मावरती, प्रत्येकाच्या प्रारब्धावरती डिपेंड असतं. काहींना लगेच फरक जाणवतो, काहींना वेळ लागतो, पण काही हरकत नाही, धीर सोडायचा नाही. जे होणार ते चांगलं होणार, निश्चित होणार. स्वामी आई देताना एवढं देणार की आपली झोळी कमी पडेल. त्याच्यामुळं मनात विश्वास ठेवून करायचा आहे, निश्चित आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. हे मनामध्ये धरायचं आणि करायचं. पण हे करताना हातावर हात देऊन बसायचं नाही आणि असं म्हणायचं नाही की स्वामी मला देणार आहे, मी उपाय केलेला आहे, आता मला काहीच करायची गरज नाही, असं नाही. तुम्हाला तुमचे कर्म करत चालायचे आहेत, कर्म मार्ग चालत चालायचे आहेत. तुम्हाला निश्चित तुम्हाला एखादं डील तुमचं अडकलेलं असेल किंवा एखादं काम तुमचं होता होता राहिलेलं असेल तेही पूर्ण झालेलं तुम्हाला दिसेल. जी तुमची lakzarilife तुमच्याकडनं हिरावून घेतलेली होती तीही तुम्हाला परत रिटर्न भेटेल. तुम्ही पहा, महालक्ष्मी मातेचं मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे व्रत करतो, व्रतामध्ये पण कथा दिली होती. त्या राजाचं राज्य गेलं पण ते राज्य यायला त्याला काही दिवस लागले. हो, त्याचेही भोग होते, त्याला ते भोगावे लागले. पण कसं असतं, म्हणूनच आपले हे जे भोग आहेत हे भोग भोगताना आपल्याला त्याची तीव्रता कमी व्हावी, ते भोग आपल्यापर्यंत येऊ नयेत म्हणून आपल्याला हे छोटे मोठे उपाय करायचे आहेत. पहा, हे छोटे मोठे उपाय करत चला, तुमची lakzarilife नेहमी तुमचीच राहील. तुमची lakzarilife कुठेही जाणार नाही. फक्त मनातून करा आणि झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटतोय हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम कुबेराय नमः असे छोट्या मोठ्या कमेंट्स लिहित चला. तुमच्या छोट्या मोठ्या कमेंट्सने मला व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन भेटतं आणि व्हिडिओ बनवायलाही आनंद वाटतो की बाबा तुमचं भरभरून प्रेम मला भेटत आहे, तर तुम्ही दाखवत आहात. असंच प्रेम तुम्ही कमेंट्सद्वारेही दाखवत चला, जेणेकरून व्हिडिओ बनवायला मला अजून प्रेरणा भेटेल. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.